नक्कीच कालची घडलेली जी घटना आहे घडलेली ही दुर्दैव आहे, परंतु अनेक वर्षापासूनची आमची मागणी होती की हा ब्रिज लवकरात लवकर व्हावा, कारण की इकडनं वर्दळ वाढलेली आहे आणि पर्यटक पण ह्या पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतात आहे. तर गेल्या जुलै महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या हे हा ब्रिज नवीन मंजूर झालेला आहे आणि दहा तारखेला जूनच्या ह्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे. त्यामुळं हा ब्रिज लवकरात लवकर व्हावा अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा पाठपुरावा अनेक वर्षापासूनचा होता. आणि जुना पूल माजी आमदार दिगंबरदादा भेगडे यांनी तो त्यांच्या काळात बांधलेला होता आणि त्यांची सततची मागणी होती की हा ब्रिज लवकरात लवकर व्हावा.
अ, गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासनाकडनं अ, जे आहे अ, या ठिकाणचे जे पर्यटक येतात, नागरिक असेल, त्यांना सूचना देण्यात आली होती की या पुलाचा वापर करू नका, मात्र तरी देखील पर्यटक ऐकत नव्हते. काल हुल्लडबाजी करत सेल्फी काढत होते, अशातच ही दुर्घटना घडली. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
नक्कीच पर्यटक इथले स्थानिक लोकांचं कोणाचं ऐकत नाही. शनिवार रविवार खूप लोक येत असतात. आम्ही स्थानिक नागरिक त्या दिवशी इकडनं जाणंच अवॉइड करतो आणि तीन चार वर्षामध्ये पर्यटकांची संख्या वाढलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने बोर्ड पण सगळ्या ठिकाणी लावलेत, ब्रिजवरती पण सगळ्यांनी एका वेळी जमू नये अशा प्रकारचं लावलं आहे, जाये करू नये अशा प्रकारचे बोर्ड लावलेले आहेत. परंतु आता काय जेवढे आम्हाला स्थानिकांना जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे आम्ही सगळ्यांनी केलेले आहेत.
आता आपण पाहतोय अ, अनेक वर्षांपासून पुलाची जी परिस्थिती होती ती फार अ, गंभीर होती, कधी तो पूल कोसळू शकतो असं देखील कळतंय. आता आपण जर पाहिलं तर दोन गावाचा संपर्क तुटलेला आहे, यामध्ये काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आता स्थानिक आमचे दूधवाले असतील किंवा कामगार वर्ग असतील, नक्की त्यांना त्रास होईल ह्या सगळ्या विषयांचा. परंतु एका वेळी चार ते पाच लोक किंवा एक दोन टू व्हीलर जाऊ शकत होत्या, अशा काय प्रकार आता त्यातला नव्हता. परंतु एका वेळी शंभर सव्वाशे लोकांची त्याची कॅपॅसिटीच नव्हती आणि हे बाहेरच्या लोकांना माहीत नसतं, आमच्या स्थानिकांना माहिती होतं. त्याच्यामुळे आमची लोकं एखादी दुसरी टू व्हीलर तिकडनं जायची, एक टू व्हीलर पास झाली तरच दुसरी जायची. पण कालच्याला आम्ही पाहिलं तर सात आठ दहा टू व्हीलर त्या ब्रिजवरती आहेत आणि त्याच्यामुळे ही दुर्घटना घडली असं प्रथम दर्शन तरी दिसतंय.
आता तुमची मागणी काय असणार आहे प्रशासनाकडे?
हा ब्रिज लवकरात लवकर व्हावा यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि वर्कआउट पण झालेली आहे, त्यामुळे लवकर होईल असं आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे.